ही लसूण आणि हळद घातलेली आंबोळी आहे. साधारणपणे उत्तप्प्यासारखी दिसते. यासाठी तांदूळ, उडीद डाळ आणि मेथ्या दाणे असं सहा ते सात तास भिजत घालायचं. त्यानंतर बारीक वाटून घ्यायचं आणि सात ते आठ तास आंबवण्यासाठी झाकून ठेवायचं. साधारण सात आठ तासांनंतर पीठ चांगलं फुगलेलं दिसेल. नंतर त्यात आवडीनुसार लसूण घालायचा ठेचून, चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची. बिडाचा तवा चांगला तापलेला आहे, त्यावर पाण्याचा हबका मारायचा आणि आंबोळीचं पीठ पसरवायचं. थोडंसं तेल सोडायचं आणि झाकून ठेवायचं. आता उलटून घ्यायची आंबोळी, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजायची. अशी ही मऊ लुसलुशीत आंबोळी ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खायला द्यायची.